नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता आपण याच्या आधी देवीचं वर्क पूर्ण बघितलं होतं बॅक नेकला. आता त्याच्याच ब्लाऊजवरती आपण स्लीव्जवरती ही नथीची नथ डिझाईन करणार आहोत. तर इथं बघू शकता आपण नथ कशी ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपण ब्लाऊज कसं कटिंग मार्किंग करायचं, पेपर कटिंग हे पण आपण बघितलं होतं. इथं बघू शकता हे मी स्टो बीड्स आहेत हे चिटकवून घेतलेले आहेत आधी, आणि ते थोडंसं सुकून थोडा वेळ नॉर सुकून द्यायचे म्हणजे ते करताना हलत नाहीत. ठीक आहे, तर इथं बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण असं नथ व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथं आता आपण जो फर्स्ट सर्कल आहे जिथं आपण कुंदन छोटी टिकली चिटकवलेली होती त्याला सुरुवातीला आपण पहिला एक राऊंड सर्कल करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण शुगर बीट्सचा वापर करणार आहोत. ठीक आहे, तर नथ एकदम व्यवस्थित करून घ्यायची. मी तुम्हाला कसं ते कार्बन पेपरनं ड्रॉ करून घ्यायची आहे हे पण तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर इथं मी कॉटनचा थ्रेड घेतलेला आहे. आता आपण इथं जसं आपण टिकलीची रेड कलरची चिटकवलेली आहे छोटीशी, त्याला सुरुवातीला आपण पहिला शुगर बीटचा असा राऊंड करून घेणार आहोत. तर इथं आता आपण पहिला दोन दोन शुगर बीट सोडून आपण इथं एक पहिला छोटासा राऊंड शुगर बीटचा करून घेणार आहोत. यामध्ये कसं तुमचं नथ ड्रॉ कसे करायची, कसं हे व्हायचं हे पण तुमचं म्हणजे त्याच्यासाठी वेगळा सेपरेट तुम्हाला व्हिडिओ दा करायची गरज नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये शिकून दोन्ही शिकून जाल, म्हणजे तुमचं नथीचं प्रॅक्टिस पण होईल आणि तुमच्या ब्लाऊजवरती ते वर्क पण कंप्लीट होईल. त्यासाठी आपण इथं देवीच्या ह्याच्यावरती बॅक नेकला आपण देवी केली, त्याच्याच दोन्ही स्लीव्जला आपण नथ वर्क करणार आहोत. सावकाश दाखवते तुम्हाला, एकदम तुमच्या लक्षात येईल आपण कसं करायचं आहे ते. सुरुवातीला आपण इथं शुगर बीट्सचा राऊंड करून घेतलेला आहे. धागा ओढून घ्यायचा एंड not दिल्यानंतर ना, बघा झूम करून दाखवते तुम्हाला. ठीक आहे, आता काय करायचं, याच्या बाजूने आपल्याकडे जे एक नंबरचे किंवा तुमच्याकडे एक नंबर नसतील तेव्हा दोन नंबरचे मोती असतील तर त्या मोत्यांची आपण इथं आता बा सेकंड राऊंड त्यांना करणार आहोत. म्हणजे शुगर बीटचा राऊंड झाल्यानंतर तिथं आपण दुसरा जो आहे तो मोतीचा राऊंड करणार आहोत. इथं तुम्हाला म्हणजे सिक्वेन्स वाईज जसे छोटे छोटे साईजनुसार तुम्हाला इथं वापरायचे आहेत. तर हे माझ्याकडे आहेत ते टू एम एमचे बीड्स आहेत, मो सॉरी मोती आहेत, तर इथं तुम्ही ते वापरू शकता. बघा आता, तर याच मोत्यांचा वापर करून आपण दुसरा राऊंड असा कंप्लीट करून घेणार आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्याच्यापेक्षा छोटे असतील तरी चालतील, पण एक पहिला जो राऊंड आहे तो नंतरच्या राऊंडच्या मोत्यांच्या राऊंडच्यापेक्षा थोडासा लहान पाहिजे, तरच ते दिसायला सुंदर दिसतं. ठीक आहे, मोती एक अस छोटे असोत किंवा मोठे असोत, सोडताना एक एकच मोती सोडायचा, डबल डबल मोती सोडायचं नाही. एक एक सोडला तर त्याला छान असं फिनिशिंग येतं. त्यामुळं सोडताना मोती तुम्ही एक एकच सोडा सुरुवातीला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा अशा प्रकारे तुम्ही एक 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 मोती सोडलात तर त्याचं फिनिशिंग किती सुंदर येते ते तुम्हीच बघा स्वतः. अशा प्रकारे आपण हा पूर्ण सर्कल हा कंप्लीट करून घेत आहोत. त्यानंतर इथं एंड not द्यायचा. आता ज्यावेळेस मोतीचा आपण पूर्ण सर्कल करतो, कंप्लीट करतो, त्यानंतर ना परत एकदा त्याला आपण शुगर बीट्सचा अजून एक आपण राऊंड करणार आहोत. म्हणजे त्याला छान असा लुक येतो, व्हाईट गोल्डन व्हाईट असा नथ उठून दिसते तुमची. त्यामुळे शुगर बीटचा परत एक आधी सुरुवातीला आपण टिकली कुंदन चिटकवल्यानंतर ना शुगर बीटचा एक घेतला, त्यानंतर ना मोती घेतला व्हाईट कलरचा आणि त्यानंतर ना परत आपण शुगर बीटचा राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप आपण घेणार आहोत, जास्त गडबड नाही. तुम्हाला मी अगदीच तुम्हाला कळेल असं अशा भाषे म्हणजे तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पण जास्त गडबड होणार नाही. फर्स्ट टाईम जर का काही ताई करत असतील ज्यांनी याच्या आधी online नथ बघ बघितलेली असेल पण त्यांनी केलेली नसेल तर त्यांच्यासाठी आपण हे एकदम स्लोली करतोय, गडबड करणार नाही. नथ फर्स्ट टाईम करा पण ती दिसताना एकदम अशी उठून दिसली पाहिजे की जर एखाद्यानं बघितलं तर त्याला असं वाटलं पाहिजे की ही पण याच्या आधी तुम्ही ह्याची प्रॅक्टिस केलेली आहे किंवा नथ तुम्ही बनवलेली आहे. इतकं आपलं काम एकदम प्रॉपर पाहिजे. त्यामुळं मी जास्त गडबड न करता सगळं एकदमच एका ह्याच्यामध्ये न शिकवता तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथं शिकवणार आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस फर्स्ट टाईम तुम्ही वर्क करत असाल त्यावेळेस डबल डबल एंड not देत चला, म्हणजे चुकून जर का तुमचा पहिला एंड not बसला नाही तर दुसऱ्या दुसऱ्या एंड नॉटने तुमचं फिक्स होईल आणि तुमचं वर्क निघ निघणार नाही. ठीक आहे. आता इथं बघा तुम्ही, मी मोत एक शुगर बीट्स मोती शुगर बीट्स मोती असं मी भरून घेतलेला आहे. हा आपला त्याचा बाहेरचा राऊंड आहे जो फायनल राऊंड असतो जस्ट त्या सर्कलचा. तर इथं बघा आधी मी इथं बघू शकता तुम्ही आपण एक मोती घेतलेला आहे, त्यानंतरनं शुगर बीट्स, त्यानंतरनं एंड not द्यायचा. प्रत्येक बीट्सला सेपरेट असा एंड not द्यायचा, लॉक करून घ्यायचा. तिथेच मध्येच आपण जसं बाकीचे बीड्स करतो तसं करायचं नाही. इथं तुम्हाला प्रत्येक ज्यावेळेस तुम्ही शुगर शुगर बीड्स आणि मोती ज्यावेळेस तुम्ही स्टिच कराल तेव्हा प्रत्येकाला लास्टला तुम्हाला एंड not द्यायचा. इथं पण तुम्ही तसंच करा, ज्यावेळेस तुम्ही एंड not देत राह देता त्यावेळेस पहिला एंड not दिल्यानंतर ना सेफ सेफ्टीसाठी तुम्ही अजून दुसरा एक एंड not द्या, जरी तुमचा तो टाईट बसला नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही एंड not देता त्यावेळेस खालून धागा एकदा खेचून बघा, म्हणजे तुमच्या तुम्हाला अंदाज येईल की ते पॅक झालं आहे की नाही.
ठीक आहे, बघा इथं तुम्ही शुगर बीड्स आधी आधी आणि नंतर ना आपला व्हाईट बीड्स तुम्ही क केलं तरी छान दिसेल. तुम्हाला जसं छान दिस आवडेल त्या प्रकारे तुम्ही इथं डिझाईन करू शकता. पण इथं शुगर बीड्स बाहेरच्या बाजूला घेतल्यानंतर त्याला एक छान असा लुक येतो, म्हणून मी इथं तसं केलेलं आहे. आपण नथ बघ आपण आपली नथ विकत घेतो त्यावेळेस पण तुम्ही बघितलं असेल. बघा आता हे बाकीचा पूर्ण जो राऊंड आहे तो आपण अशाच प्रकारे कंप्लीट करून घेणार आहोत. या, या आता आधीचं जे आपण देवी वर्क केलं त्याच्याबद्दल मला अजून कोणीही असा मेसेज केला नाही की मी केलेलं आहे आणि मला जमलेलं आहे. तुम्ही मला कमेंट करत चला, जोपर्यंत तुम्ही कमेंट करणार नाही तोपर्यंत मला कळणार नाही की तुम्हाला येतं की नाही येते, तुम्ही करताय, मी केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडतात नाही आवडतात. जोपर्यंत तुमच्याकडनं मला एक योग्यरित्या रिस्पॉन्स मिळत नाही तोपर्यंत मलाही त्याच्यामध्ये इंटरेस्ट म्हणजे करण्याला येणार नाही की मी करत राहते आणि तुम्ही जर मला कमेंट करून सांगितलंच नाही की तुम्हाला मी तुम्ही माझे व्हिडिओ बघितले आणि तुम्हाला आवडले तर मग मी पुढं मला व्हिडिओ बनवायला बनवायला तेवढा उत् उत्साह येणार नाही. तेव्हा प्लीज तुम्ही मला माझे व्हिडिओ जर का तुम्हाला खरंच आवडत असतील तर प्लीज प्लीज मला कमेंट करून तसं सांगत जा. मी जे वर्क करते ते तुम्ही माझ्याबरोबर करता नाही करता, तुम्हाला जमतंय किंवा काही प्रॉब्लेम येत असतील हे मला वेळच्या वेळी तुम्ही कमेंट करून सांगितलं तर मलाही लक्षात येईल की बाबा तुम्ही करताय म्हणून. इथं बघा आता आपण हे बऱ्यापैकी कंप्लीट करत आणलेलं आहे सर्कल आणि आता आपलं देवीवर कंप्लीट झालेलं आहे. याच्यानंतर ना आपण थ्री डी पिकॉकचं बघणार आहोत. ते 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 पण तुम्हाला मी फर्स्ट टाईम अजून कुणी केलं नसेल तोही आपण एक प्रॉपर असा ब्लाऊजचा रेट तयार करणार आहे. म्हणजे थ्री थ्री डी पिकॉकमध्ये आपण डायरेक्ट ब्लाऊजवरतीच करणार आहोत. तर तुमच्याकडं पण जर का चांगले ब्लाऊज तुम्हाला करायचा असेल डायरेक्ट तर तुम्ही अगदी मी तुम्हाला सावकाश सांगणार आहे की त्यात त्यातही मी गडबड करणार नाही, एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तोही तुमचा ब्लाऊज माझ्याबरोबर कंप्लीट होऊन जाईल. कसं आहे, मी मी एवढं हे करून व्हिडिओ बनवत असते तर त्याला वेग वे वेळच्या वेळी व्यवस्थित रिस्पॉन्स नाही मिळाला तर मग मन म्हणजे करण्याला तेवढा मनापासून हे राहत नाही. त्यामुळे तुम्ही मला तसं क सजेशन देत राहा, करत कमेंट करत राहा. आता तुम्ही तुमच्या तुम्हाला अजून काय शिकायचं आहे हेही मला कमेंटमध्ये सांगा. आपण स्टेप बाय स्टेप घेणार आहोत, एक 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 आपण कंप्लीट करून घेणार आहोत. आता हा जो आपला ब्लाऊज आहे हा कंप्लीट बॅक नेक झाला, आपण स्लीव्ज कंप्लीट झाल्या की आपण नंतर थ्री डीचा आणि फाईव्ह डीचा पिकॉकचं बघणार आहोत आहे. ठीक आहे, तर बघा आता मी पूर्ण हा जो वरचा सर्कल आहे, वरचा पार्ट आहे हा इथं कंप्लीट करून घेतलेला आहे.
तर बाकी त्याच्यानंतर ना जे आपण बीड्स चिटकवलेले होते आता तिथं आपण शुगर बीड्स लावणार आहे. त्याच्या अगोदर नथीची ही जी बाहेरची बाजू आहे याला आपण शुगर बीड्सनं पूर्ण कंप्लीट करून घेणार आहोत. एवढं तुम्हाला डिटेलमध्ये कोणीही सांगणार नाही, तुम्हाला जे जेवढं आहे तेवढं तुम्हाला मोजके पॉईंटांनी सांगून तो तो तुम्हाला तिथंच ते क्लिअर केलं जाणार आहे. online जरी तुम्ही क्लास केले तरी तुम्हाला प्रॉपर एवढा पूर्ण पूर्ण online ब्लाऊज तुम्हाला कोणीही कंप्लीट करून घेणार नाही. तर तुमचे फक्त घरी ज्यांना ज्या ताईंना काही काम काम असतात किंवा काही घरचे फॅमिली प्रॉब्लेम असतात की ज्याच्यामुळे त्या बाहेर पडू शकत नाही, त्यांच्यासाठी आपण हा online क्लास सुरू केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल तेव्हा तुम्ही घरी बसल्या तुमचं काम आवरून तुम्हाला जेव्हा मोकळा वेळ असेल त्यावेळी तुम्ही हे करू शकता. त्यासाठी आपण हे करतोय. अशा ताईंना आरी आरी वर्क शिकता यावं म्हणून आपण हा क्लास चालू केलेला आहे. पण त्याच्यासाठी मी मी तुमच्यासाठी केलेला आहे, तर तुम्ही मला त्याचा एक योग्य रिस्पॉन्स दिला तरच मी पुढे हे कंटिन्यू करू शकेल. त्यामुळे मला प्लीज कमेंट करत जा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आपले व्हिडिओ लाईकला लाईक करत चला. अजून कुठल्या तुमच्या मैत्रिणी असतील की ज्यांनासुद्धा आरी वर्क करायचं आहे आणि तुम्ही केलेलं त्यांना वर्क आवडलं असेल, त्यांना पण शिकण्याची इच्छा असेल तर तुम्ही तसं त्यांना आपले व्हिडिओ शेअरसुद्धा करत चला. म्हणजे मला हे एक वेगळा असा आनंद होईल त्याच्यामध्ये की माझ्यामुळं घरी बसल्या हे ज्यांच्या शिकण्याची इच्छा आहे त्यांचं त्यांची इच्छा पूर्ण होत आहे. ठीक आहे, आता इथं बघा बघू शकता आपण शुगर बीड्सनं आपण हे जी बाहेरची जी बाजू आहे आपण नथीची ही आपण पूर्ण अशी कंप्लीट करून घेतलेली आहे. एंड आणि इथं आता आपण त्याला एंड not देऊन घेऊयात. ठीक आहे, आता हे आपण हे कंप्लीट केल्यानंतर ना आता हे बाजूचे जे दोन आपण स्टोन चेन चिटकवले होते आपण हे हे आता आपण त्याला पण शुगर बीड्स त्याच्या त्याचा त्याचा जो राऊंड आहे तसा शेपनुसार त्याला आपण शुगर बीड्स घेणार आहोत. म्हणजे जसं ते आपण स्टोन चिटकवलेले होते त्याच शेपमध्ये ते आले पाहिजे, मध्ये त्याच्या गॅप नाही पाहिजे, तरच त्याला सुंदर असं बघा असं प्रॉपर जसं आहे तसं त्याच्यामध्ये ते आलं पाहिजे. आता हा जो पुढचा जो आहे दुसरा स्टोन तो पण आपण कंप्लीट करून घेणार आहोत. बघा अशाच प्रकारे आता आपण हे पूर्ण कंप्लीट करून घेऊयात. सेम असं जसं मी तुम्हाला मा आधीच्या ह्याच्यात सांगितलं तसंच तुम्ही इथं पण शुगर बीड्स व्यवस्थित जेवढं जसं त्या स्टोनचा शेप आहे, मी आधीपासूनही तुम्हाला हेच सांगत आली आहे, जसं ते जसे मणी असतील, जसं स्टोन असेल, जसं कुंदन असेल, जसं टिकली असेल त्याच शेपमध्ये तेवढ्याच त्याला जेवढे लागतील तेवढेच शुगर बीड्स वापरत चला. त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त वापरू नका, त्यांना त्याला सुंदर असा लुक येतो.
हे तुम्ही एकदा गोष्ट लक्षात ठेवले की तुमचं कुठलंही वर्क, तुम्ही कसलंही वर्क करा तर त्याला दिसायला एकदम सुंदर असा प्रॉपर लुक येणारच. म्हणजे तुम्ही अगदी प्रोफेशनल लोकांनी वे वर्क केल्यासारखंच तुम्हाला ते जाणवणार. तुम्ही फर्स्ट टाईम केलं असं तुम्हाला अजिबात ते जाणवणार नाही. जर का तुमचं वर्क कोणी बघितलं तर तोही तुम्हाला म्हणाल की की म्हणजे त्या समोरचा व्यक्तीसुद्धा तुम्हाला त्याला असा कम कमेंट देईल की बाबा छान वर्क केलेलं आहे म्हणून. तर इथं बघा, आता आपण जे अर्धी नथ राहिलेली आहे त्यातला बाहेरचा जो पोर्शन आहे ती पूर्ण करून कंप्लीट करून घेणार आहोत. आता तिथं बाहेरच्या बाजूने आपण परत एक शुगर बीड्स आपण शुगर बीड्सची एक लाईन तिथं पण कंप्लीट करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही जी लाईन आहे ही सुरुवातीपासून आपण इथे पण दोन दोन शुगर बीट्स सोडून व्यवस्थित असं आपण ही लाईन कंप्लीट करणार आहोत शुगर बीट्सनं.